गंगेनंतर भारतातली दुसरी सगळ्यात मोठी नदी कोणती? कधी विचार केलाय?
हम्म अनेकांना लगेच गोदावरी आठवेल, पण इथे एक छोटासा म्हणजे एक मुद्दा आहे. सिंधू नदीचं खोरं, जे भारतात पण आहे थोडं, ते तांत्रिकदृष्ट्या गंगेनंतर मोठं म्हणता येईल.
अच्छा.
पण जर आपण पूर्णपणे भारतात उगम पावणारी आणि वाहणाऱ्या नद्या बघितल्या, तर मग मात्र गंगेनंतर गोदावरीच दुसऱ्या क्रमांकावर येते. यात काही शंका नाही.
अगदी बरोबर. हा मुद्दा महत्वाचा आहे. आणि हे खोरं किती मोठं आहे याचा अंदाज यावा म्हणून सांगायचं तर भारताच्या एकूण जमिनीपैकी जवळपास दहा टक्के भाग व्यापते ही नदी.
हो, म्हणजे देशाचा दहावा हिस्सा. आणि हे फक्त एका राज्यात नाही. या खोऱ्याचा सगळ्यात जास्त म्हणजे जवळजवळ अठ्ठेचाळीस पॉईंट सहा टक्के भाग महाराष्ट्रात आहे.
जवळपास अर्धा महाराष्ट्रात.
हो.